पाहणी केलेली आहे रस्त्याची.
आज मी आणि जिल्हाधिकारी आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी ही पाहणी केलेली आहे आणि याच्यामध्ये असं दिसतंय की जो पूल लवकर या ठिकाणी वाहतुकी साखळी मोकळा होणार होता त्याला कमीत कमी 2 महिने लागतील असं मला या ठिकाणी दिसतंय. हा पूल जोपर्यंत हा रस्ता जोपर्यंत उघडीत येत नाही तोपर्यंत जळगावला जोडणारा जो रस्ता आहे कोटेनगर टू पाळधी आणि इच्छादेवी टू तरसोद हे पण आपण मंजूर केले सिमेंटचे रस्ते दोघं. इकडेही ट्रॅफिक वळल्यानंतर ते रस्ते आम्ही सुरू करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे आज ही पाहणी आम्ही या ठिकाणी केली आणि मला तरी वाटतं की 2 महिन्याशिवाय हा रस्ता सुरू होऊ शकत नाही.
भाऊ, पालकमंत्री असताना
पण भाऊ, या पुलाच्या पान या कामाला भाऊ ऑलरेडी उशीर झालाय, मार्च पर्यंतच आपण पूर्ण रस्ता
मार्चपर्यंत त्यांना डेडलाईन दिली होती, पण आपण बघताय की पुढं चालत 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 आता एप्रिल, मे, जून, जुलै, आता ऑगस्टपर्यंत एंडिंगपर्यंत जाईल असं चित्र आहे.
पालकमंत्री आहेत, कलेक्टर साहेब आहेत, पण तरी पण इथले जे अधिकारी आहेत शिवाजी पवार ते या ठिकाणी उपस्थित नाही. जे शिवाजी पवार आहेत ते या ठिकाणी उपस्थित नाही आहे.
नाही, अधिकारी कोण आहे त्यापेक्षा त्यांनी ते आपल्या आमच्या बैठकीमध्ये जे कलेक्टरांना आम्ही जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला जे कबूल केलं होतं ते बघणं आमचं काम होतं. आता आम्ही हे बैठक पाहणी झाल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याशी काय त्यांच्या मालकाशी बोलू ना, तो काय विषय.
हो, वारंवार काय होतंय की नाहीच्या अधिकाऱ्यांकडून असेल किंवा ठेकेदारांकडून असेल, मार्च, एप्रिल, जून, जुलै प्रत्येक वेळी तारीख वाढवून दिली जाते.
या आम्ही स्वतः मान्य करतोय ना, कलेक्टर महोदयांना आम्ही मिटिंग घेतली त्यावेळेस आम्हाला मार्च सांगितली होती पहिले, नंतर आम्ही पुन्हा मिटिंग घेतली त्यानंतर त्यांनी आम्हाला जुलै सांगितलं. आता जुलैचा आता ऑगस्ट, आता ऑगस्टच काय सप्टेंबर येईल असं चित्र आहे, पण तरी ऑगस्ट एंडिंगपर्यंत होईल असं चित्र आहे.
ठेकेदारावर कारवाई नाही करू शकतो का भाऊ आपण, कारण तो ऑलरेडी उशीर झाला.
आता कारवाई करण्यामध्ये वेळ घालण्यात 2 महिन्यामध्ये आता ट्रॅफिक मोकळं करणं गरजेचं आहे. आपण बघतो की दररोज जळगावला जाणारे ट्रॅफिक आहे किंवा Nagpur कडे जाणारे ट्रॅफिक इथं जाम होते. आता काही करून रडून पडून तडून काहीतरी करून हे काम करायचं आहे.
भाऊ, काल राज ठाकरेंचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये दोघं जे आहेत त्यांनी एकत्र राहण्यासाठीची घोषणा केलेली आहे. आता पुढे पुढच्या काळात
ठीक, चांगली गोष्ट आहे. आणि कोणी कोणत्याही पक्ष एकत्र होत असा, आता शेवटी त्यांचा हा व्यक्तिगत विषय आहे, त्याच्यामध्ये आपण बोलणं उचित नाही आहे.
सिंहासन खाली करा, ठाकरे येत आहे अशी गर्जना संजय राऊतांनी केली कालच्या मेळाव्यात.
संजय राऊत खाली बसलेले होते, त्यांनी जास्त बोलायचं नसतं, वरती सिंहासन वरती होतं.
जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं असं राज ठाकरे म्हटलेले आहेत.
पण राजसाहेब हे बोलण्यामध्ये कसे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे देवेंद्रजींनी पण रात्री काल तरी काहीतरी प्रतिक्रिया दिली, ती काही पाहिली नाही, पण शेवटी आता हे चालणार आहे.
उद्धव ठाकरेंना राज ठाकरेच्या पाया पडावं लागल्या अशी नितेश राणे म्हणतात.
हे बघा, आपण त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आपण आपल्या पक्षाचं काम करणं, महायुतीचं सरकारचं जे काम चाललं आहे ते जास्त स्पीडमध्ये वाढवणं. समोराच्याकडे काय अजेंडा आहे तो आपल्याला माहीत आहे. मराठी आपण पण आहे, मराठी ते पण आहे. फक्त विषय आहे की पहिली ते पाचवी कंपल्शन करू नये. पाचवीपासून सगळे हिंदी बोलतात, मी पण हिंदी बोलतो, पाचवीनंतर मी पण हिंदी शिकलो आहे. विषय तेवढाच आहे. त्याचा भाऊ ते करतायत म्हणून आपण करावा असं मला वाटत नाही. आणि कोणावर बोलण्यापेक्षा आपलं जोरात काम चाललंय ते कामं बघायचे. आता आज जसं आम्ही हे काम बघतोय, ते दोघं भाऊ एकत्र आहेत, आपण पूल जोडतोय, चालू द्यायचं आपण आपलं काम.
मराठीसाठी गुंडगिरी करायला सुद्धा तयार आहेत आम्ही दोघे भाऊ.
कोण करणार नाही गुंडेगिरी, सगळे गुंडेगिरी करतात, पण गुंडेगिरी करण्यासारखं वातावरण तर पाहिजे ना.
हो, ठाकरे नावाचा ब्रँड आता राहिला नाही. ठाकरे नावाचा ब्रँड असतं तर बाळासाहेब ठाकरे असते तेव्हा आपण 288 आमदार निवडून आले असते. आता पण शिवसेना 74-70च्या पुढे जात नाही असं तुमचे आमदार जे आहेत संजय गायकवाडांनी म्हटलंय.
तर आमच्या आमदारांनी म्हटलं ते त्यांचा मांडलेला विषय आहे, त्यावर प्रतिक्रिया देण्यात काय आहे? शेवटी ते आमचे आमदार आहेत.
उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा शिंदे साहेबांचा गद्दार म्हणून उल्लेख केलेला आहे.
भाऊ गिरणेचा पूल, हो
ते आता आम्हाला ऐकायची सवय होऊन गेली. तुम्ही बोलत राहा, आम्ही ऐकत राहा.
भाऊ, गिरणेचा पूल हा महापालिकेच्या ताब्यात आहे. तो पीडब्ल्यूडीने आपल्याकडे वर्ग करा म्हणून एक वेळा पत्रव्यवहार केला आहे. पीडब्ल्यूडी कडे जात नसल्यामुळे, महापालिका मेंटेनन्स करत नसल्यामुळे त्या खड्डे बरेच पडलेले. पीडब्ल्यूडी का वर्ग केला जातो?
हे बघा, आता आपण रस्त्याचंच काम हाती घेतलं. फक्त आपण ही ट्रॅफिक वळली ते एजन्सी सुद्धा येऊन उभी आहे आपली, त्यांना वर्क ऑर्डर झाली. आपण पूर्ण रस्ता सिमेंटचा रोड करतो. 30 करोड रुपये आपण त्याच्यावर मंजूर केला. जुन्या पूल म्हणजे फोटेनगर टू पाळधी, त्याच्यामध्ये जुन्या पूलचंही दुरुस्ती त्याच्यामध्ये आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.